Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपीट बनवणार आहे. खूप छान पद्धतीने हे उपीट दाखवलेलं आहे. खूप वेळा उपीट चिकट होतं, एकदम सॉफ्ट होत नाही, तर रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. खूप छान प्रकारे हे उपीट बनवू शकतं. इथे मी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, 2 बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे, थोडेसे शेंगदाणे, थोडासा कढीपत्ता आणि चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. हा मी मीडियम रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक रव्याचंही बनवू शकताय, तुम्हाला हवा तो तुम्ही रवा वापरू शकताय. इथे मी कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे आपण छान परतून घ्यायचे. अगदी छान प्रकारे कलर चेंज होईस्तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे फुटायला लागले की समजायचं छान प्रकारे हे भाजले गेलेले आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहे. सर्व शेंगदाणे अशा प्रकारे आपण काढून घ्यायचे. आता आपण त्याच तेलामध्ये 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी घालणार आहे. अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतले की वरून एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी लागतात, म्हणून मी अशा प्रकारे सर्व शेंगदाणे फ्राय करून घेतलेत. आता आपण जिरे आणि मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मिरची आणि कांदा घालणार आहे आणि सोबतच कढीपत्ताही घालणार आहे. सर्व छान प्रकारे आपण कांदा छान प्रकारे परतून घ्यायचा. कलर चेंज होईस्तोपर्यंत छान कांदा आपण आता फ्राय करून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी मी बारीक रवा घातलेला आहे. रवा आपण छान प्रकारे हा भाजून घ्यायचा आहे. 5 मिनिटे मीडियम फ्लेमवरती रवा एकदम छान प्रकारे भाजून घ्यायचा. रवा आपला छान भाजला की उपमा आपला छान होतो, अजिबात चिकट होत नाही आणि एकदम छान प्रकारे रवा फुलला जातो, म्हणून रवा छान प्रकारे भाजून घ्या. जर तुमचा रवा कच्चा राहिला तर तुमचा उपमा चिकट होतो, त्यामुळं रवा छान भाजला पाहिजे. त्याच्यामध्ये आता चवीनुसार 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर सर्व छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण साईडला एका भांड्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे. आता ते सर्व गरम पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. 1 वाटी रव्याला साधारणतः 1.5 वाटी पाणी लागतं. रवा कधी कधी जास्ती फुलतो, त्यामुळे पाणी थोडं जास्ती गरम करून साईडला ठेवून द्यायचं आणि लागेल तसं ॲड करायचं. गरम पाणी घालायचं, कोमट पाणी अजिबात वापरायचं नाही. गरम पाण्याकारण रवा एकदम छान प्रकारे फुलला जातो. पाणी घातल्यानंतर छान प्रकारे आपण 2 मिनटं स्टीम देऊन घ्यायची. पाहू शकताय किती छान असा मोकळा छान रवा फुललेला आहे आणि उपमा आपला छान मोकळा झालेला आहे. अगदी सुटसुटीत आणि एकदम असा सॉफ्ट होतो. वरून मी कोथिंबीर आणि शेंगदाणे तळलेले घालणार आहे.
तुम्हाला हवे तसे तुम्ही शेंगदाणे बनवतानाही घालू शकताय किंवा वरून असे तळून घातले तरी खूप छान लागतात. थोडासा मी अर्धा लिंबूही पिळून घेतलेला आहे. पाहू शकता हा आपला उपमा रेडी आहे. खूप छान होतो, अगदी सॉफ्ट होतो आणि सुटसुटीत पण मोकळा होतो. आता आपण हा सर्व करून घेऊया. एका वाटीमध्ये मी अशा प्रकारे उपमा घेतलेला आहे आणि थोडेसे त्याच्यावरती शेंगदाणे आणि बारीक शेव घालणार आहे आणि थोडीशी वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे. अशा प्रकारे हे उपमा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank.